अहो मॅडम तुम्ही या ना प्राचीला बरं वाटत नाहीये अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या पलीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते मी जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आली तर ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा

समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही